नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या पुणे हायलाइटमध्ये आपलं स्वागत. पाहुयात पुण्यातील महत्त्वाच्या घडामोडी. सर्वप्रथम नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. दौंड नगर परिषद निवडणुकीत दुसऱ्या दिवशी एकही अर्ज नाही. माळेगावमध्ये भाजप पुरस्कृत विकास आघाडी विरुद्ध AjitPawar अशी लढत. गंभीर गुन्ह्यांतील आरोपी अक्षय गोगावलेस अटक आणि NileshGhaywal विरुद्ध मकोका कायद्यान्वये तिसरी कारवाई. आता पाहुयात महत्त्वाच्या बातम्या अगदी सविस्तर. दौंड नगर परिषद निवडणुकीसाठी दुसऱ्या दिवशीही एकही उमेदवारी अर्ज दाखल न झाल्यानं शहरात राजकीय कोंडी कायम आहे. राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना, काँग्रेस यांसह विविध पक्षां उमेदवारांची निवड प्रक्रिया सुरू झाली असली तरी अद्याप कोणत्याही पक्षानं अधिकृत भूमिका जाहीर केलेली नाहीये. येत्या दोन तीन दिवसांत या निवडणुकींचं चित्र स्पष्ट होण्याची शक्यता आहे. मात्र उमेदवार आपापल्या परीनं गर्दी जमवून तिकिटासाठी खटाटोप करत असल्याचं दिसतंय. बारामती तालुक्यातील माळेगाव ग्रामपंचायतीचे रूपांतर आता नगरपंचायतीमध्ये झाल्यानं पहिल्यांदाच ही निवडणूक पार पडत आहे. SharadPawar आणि AjitPawar हे दोघे एकत्र असताना अनेक वर्ष भाजप नेते रंजन कुमार तावरे यांनी माळेगाव ग्रामपंचायत आपल्या ताब्यात ठेवलेली आहे. या नगरपंचायतीमध्ये सतरा प्रभाग असून एक नगराध्यक्ष असणार आहे. उपमुख्यमंत्री AjitPawar यांनी पैशाचा वापर न करता ही निवडणूक जिंकून दाखवावी असं खुलं आव्हान भाजप नेते रंजन कुमार तावरे यांनी AjitPawar यांना दिलंय.
ग्रामपंचायत आणि नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये फार मोठा फरक झालेला नाही आता. पूर्वी ग्रामपंचायतीत सतरा सदस्य होते आणि सदस्यातून सरपंच निवडला जात होता. आताही माळेगाव नगरपंचायतमध्ये सतरा प्रभाग आहेत आणि सतराच नगरसेवक आहेत आणि अठरावा नगराध्यक्ष आहे. काय तेव्हा नगरपंचायत आणि ग्रामपंचायत मधल्या निवडणुकीने आणि मतदारामध्ये फार मोठा काही फरक आहे असं मला वाटत नाही. त्यामुळे त्या निवडणुका निश्चितपणे आपण जिंकू शकतो. सामान्य माणसावर माझा विश्वास आहे. सामान्य माळेगावचा मतदार स्वाभिमानी मतदार आहे, तो विचारानं निश्चितपणे आमच्याबरोबर राहील. फक्त माझं एकच आव्हान आहे की पैशाच्या जोरावर मतदाराला पैसा न वाटता या तालुक्यातील उमेदवारी निवडणूक त्यांनी जिंकून दाखवावी. विकासाचं काम केलंय का नाही? भरपूर तालुक्यात विकास झाला एका बाजूने आपण सांगतोय, मग तालुक्याचा विकास झाला असेल तर बारामती नगरपालिका असेल, माळेगाव नगरपंचायत असेल किंवा येणारी जिल्हा परिषद असेल, या सगळ्या निवडणुकीचा विचार केला तर विकासाच्या मुद्द्यावर मतं मागून निवडणूक त्यांनी जिंकाव्यात अशा प्रकारची माझे त्यांना आव्हान आहे. ही निवडणूक लोकशाही पद्धतीने लढवणार आणि जिंकण्यासाठी लढणार.
गंभीर गुन्ह्यांतील आरोपी अक्षय दिलीप गोगावले यांस दापोली पोलीस स्टेशन हद्दीतील जालगाव पांगरवाडी येथून सापळा रचून अटक करण्यात आली आहे. कोथरूड पोलिसांनी ही कारवाई करत आरोपीस ताब्यात घेतलंय. आरोपी अक्षय गोगावले याच्यावर अनेक गंभीर प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. महिला व्यावसायिकाला धमकावून पंचेचाळीस लाखांची खंडणी उकळल्याप्रकरणी दाखल गुन्ह्यात गुंड NileshGhaywal याच्याविरुद्ध महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्यान्वये कारवाई करण्याचे आदेश पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिले. बनावट कागदपत्रांच्या आधारे पारपत्र मिळवून परदेशात गेलेला घायवळ याच्याविरुद्ध कोथरूड गोळीबार प्रकरणानंतर गंभीर स्वरूपाचे अकरा गुन्हे दाखल झाले आहेत. घायवळ विरुद्ध आतापर्यंत वेगवेगळ्या तीन गुन्ह्यात मकोका कायद्यान्वये कारवाई करण्यात आली आहे. पुण्यातील भूखंड खरेदी प्रकरणात फरारी दाखवलेल्या व्यावसायिक शीतल तेजवानी यांनी बोपोडी पोलिसांनी दाखल केलेला गुन्हा रद्द करण्याच्या मागणीसाठी उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. तथापि न्यायालयानं त्यांच्या याचिकेवर तातडीनं सुनावणी घेण्यास नकार दिलाय. या बातमीसह वेळ झाली आहे पुणे हायलाइटमध्ये छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ. पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोलूक महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात उर्वरित घडामोडी. राज्याचे उपमुख्यमंत्री AjitPawar यांचे चिरंजीव पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीच्या मुंढवा येथील जमीन व्यवहारात खरेदी खतामध्ये जमिनीच्या मालकीचा पुरावा, मोबदला, पॉवर ऑफ अटर्नी, बाजार मूल्य आणि मुद्रांक शुल्काचा उल्लेख नसतानाही सातबारा उतार्यावर नोंद करण्यात आल्याचं माहितीच्या अधिकारात मिळवलेल्या कागदपत्रांवरून स्पष्ट होत असल्याचा दावा अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी केला. आगामी नगर परिषद निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री AjitPawar आज दिवसभर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी संवाद साधतायत. शहर कार्यालयात झालेल्या बैठकीत निवडणुका कशा लढायच्या आणि कुणासोबत युती करायची याबाबत कार्यकर्त्यांचे मत जाणून घेतल्याचं दिसून आलंय. या बैठकीला कृषी मंत्री दत्तात्रय भरणे, माजी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांच्यासह जिल्ह्यातील प्रमुख नेते उपस्थित होते. जागा कशा वाटायच्या यावर काम सुरू आहे. कार्यकर्त्यांच्या भावना ऐकूनच अंतिम निर्णय घेतला जाईल अशी माहिती दत्तात्रय भरणे यांनी दिली आहे.
आपल्याला माहिती आहे की नगरपालिकेच्या निवडणुका आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये संपूर्ण जिल्ह्यामधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचं मत काय आहे हे जाणण्यासाठी आज स्वतः अजितदादा पवार साहेब आणि आदरणीय वळसे पाटील साहेब, आमचे ज्येष्ठ नेते वळसे पाटील साहेब असतील, या सर्व मंडळींनी जिल्ह्यातल्या सर्व कार्यकर्त्यांचं मत हे ऐकून घेतलेलं आहे आणि त्यांच्या भावना काय आहेत, या निवडणुकीसाठी आपण कसं पुढे गेलं पाहिजे आणि कुठला निर्णय घेतल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ज्या जागा आहेत, सीट्स आपण म्हणतो त्याला, त्या कशा वाढतील यासाठी त्या सर्व कार्यकर्त्यांनी काय सूचना केलेल्या आहेत. त्या सूचनेचा नोंद घेऊन निश्चित प्रकारे आमचे नेते अजितदादा पवार साहेब हा प्रत्येक नगरपालिकेच्या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय घेतील.
पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीच्या आरक्षण सोडतीमध्ये आपल्या गटातून इतर आरक्षण पडल्यामुळे अनेक माजी नगरसेवकांचे राजकीय भवितव्य अडचणीत आलंय. अडचणीत आलेल्या माजी नगरसेवकांची संख्या तब्बल सत्तेचाळीस असून त्यामध्ये भाजपचे एकतीस, राष्ट्रवादी दहा, शिवसेनेचे चार, अपक्षांचे दोन माजी नगरसेवकांचा समावेश आहे. यातील बहुतांश इच्छुकांना आपल्याच प्रभागातील इतर गटातून किंवा दुसऱ्या प्रभागातून नशीब आजमावं लागणार आहे. अठ्ठ्याहत्तर माजी नगरसेवकांना जैसे थे आरक्षण मिळाले असले तरी त्यांना तिकीट मिळवण्यासाठी धडपड करावी लागणार आहे. पुण्याच्या इंदापूर तालुक्यातील कळंब निमसागर मार्गावर कळंब गावच्या हद्दीत माणसाच्या डाव्या पायाचा अर्धा भाग आढळून आलाय. आज सकाळच्या सुमारास ही घटना उघडकीस आल्यानंतर एकच खळबळ उडाली आहे. याची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. या प्रकरणाचा अधिक तपास केला जातोय अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. या बातमीसह वेळ झाली आहे पुणे हायलाइटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत रहा NewsUncut.